नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या वीस सप्टेंबरच्या भागामध्ये आता मंजूच्या आणि सत्याच्या घरातील लाईट आणि पाण्याचे कनेक्शन दुसरा तिसरं कोणी नाही तर मम्मी साहेबनेच घालवलेलं असतं. आता हे हे सत्य जेव्हा सत्याला कळतं तेव्हा सत्या आता मम्मी साहेबच्या घरी जातो आणि तिथे धिंगाणा घालतो. त्यानंतर आता मम्मी साहेबने सत्याबरोबरचे सगळे नाते तोडून टाकलेले आहेत आणि त्याचबरोबर आता तात्यासाहेबने पुन्हा एकदा आपल्या अंमली पदार्थांच्या व्यवसायाची पुन्हा सुरुवात केलेली आहे आणि त्याची झुळूक आता सत्याला त्याची झुळूक मंजूला आणि मोरेसाहेबांना लागलेली असते आणि त्यामध्येच सत्याला पुढे करून तात्यासाहेब आता अंमली पदार्थांचा व्यवसाय करणार आहे, जेणेकरून पोलिसांना सत्यावर नाव येईल आणि अशा पद्धतीने आता सत्याला ढाल बनवून तात्यासाहेब आता पुढची चाल खेळणार आहेत. तर मित्रांनो, आता सुरुवातीलाच आपण पाहतोय मंजू आता आपल्या घरामध्ये असते. तेवढ्यातच बाहेर दरवाजावर एक डिलिव्हरीवाला आलेला असतो. तर आता मंजू दरवाजाजवळ जाते आणि तो डिलिव्हरीवाला म्हणतो की मिस मंजू तुम्हीच आहात का, तुमच्यासाठी एक लेटर आलं आहे. आता असं म्हटल्यानंतर मंजू विचारात पडते, ती लेटर घेते आणि विचार करू लागते की मला लेटर कोणी पाठवलं असेल. तर आता तो डिलिव्हरीवाला म्हणतो की मॅडम मला ना जरा तहान लागली आहे, तुम्ही पाणी देता का? असं म्हटल्यानंतर मंजू आता आतमध्ये किचनमध्ये जाते. तेवढ्यातच तो डिलिव्हरीवाला घरामध्ये येतो आणि आपल्या खिशातील हळूच मोबाईल काढतो आणि मंजूच्या घरामध्ये तो लपून ठेवतो आणि लगेच तो बाहेर येऊन पुन्हा उभा राहतो. तेव्हा मंजू आता त्याच्यासाठी पाणी घेऊन येते. मंजू त्याला पाणी देते, तो पाणी पितो आणि तिथून निघून जातो. तर मंजू आता आतमध्ये येते आणि ते लेटर उघडून बघते तर त्यामध्ये एक लेटर आलेलं असतं आणि लिहिलेलं असतं की प्रिय मंजू, माझ्या मुली, मी ना तुला एक गिफ्ट पाठवलं आहे आणि तुला ना हे नक्कीच आवडेल. बस एवढंच लिहिलेलं असतं. तर आता मंजू विचारामध्ये पडते आणि मंजूला फ्लॅशबॅक आठवतो की तात्यासाहेबांनी तिला धमकी दिलेली असते आणि माझ्यापासून सतर्क राहा असं सावध केलेलं असतं. तर मंजू आता मनातल्या मनात विचार करते की नक्कीच हे तात्यासाहेबांनीच मला लेटर पाठवलं असेल, पण त्यांनी असं का बरं केलंय? आता ती विचारामध्ये पडते. त्यानंतर पुढे आपण पाहतोय आता सत्या प्रभाकर एकदम रागामध्ये ते मम्मीसाहेबच्या घरापुढे येऊन थांबतात. सत्या आता जोरात ओरडत असतो की मम्मे मम्मे बाहेर ये, मला बोलायचं आहे, बाहेर ये. तेव्हा आता सत्याचा आवाज ऐकून मम्मीसाहेब आणि घरातले सगळेजण आता बाहेर आलेले असतात. आता प्रभाकरला समोर पाहून इकडे मम्मीसाहेब आता म्हणू लागते, काय ओ चित्रकार, पुन्हा तुम्ही माझ्या मुलाला माझ्या मुलाला काय सांगून तुम्ही माझ्या विरोधात आणि पुन्हा भडकवलंय. तेव्हा आता प्रभाकर म्हणू लागतो, काय ग माया, तू किती कोडगी आहेस ग, तुनं एवढं सगळं करूनसुद्धा काहीच आपल्याला माहीत नसल्याचा आव आणतेस, एवढ्या खालच्या पातळीला तू कशी काय जाऊ शकतेस? तर आता मम्मीसाहेब म्हणू लागते, काय ओ चित्रकार, मला जे बोलायचं आहे ना ते स्पष्टपणे बोला, मला काहीच कळत नाही तुम्ही कशाबद्दल बोलताय. तेव्हा आता सत्या एकदा म्हणतो, तुला कळत नाही आहे का? मग मी स्पष्टच बोलतो आणि तू स्पष्ट उत्तर द्यायचं. आता असं म्हणून सत्या म्हणतो की माझ्या घरातील लाईट आणि पाण्याचं कनेक्शन तूच बंद केलं होतंस ना? आता हे ऐकून इकडे मम्मीची बोलतीच बंद होते, तिची बोबडीच वळते. इकडे आता सवी पळत पळत मंजूच्या घरी येते आणि तिला सांगते की सत्यदादा खूपच रागामध्ये येऊन मम्मीवर ओरडत आहे, चला ना. असं म्हटल्यानंतर आता मंजू आणि सवी देखील तेथून इकडे मम्मीसाहेबच्या घरापुढे येतात. तर इकडे सत्या आता खूपच रागात असतो. आता इकडे मम्मी आता नाटक करू लागते आणि तिला काही या सगळ्या प्रकरणातलं माहीतच नाही असं ती दाखवू लागते. तेव्हा आता प्रभाकर म्हणतो की मला माहिती आहे की तू तुला याबद्दल काहीच माहिती नाही असं म्हणणार, त्यामुळे ना तू ज्या माणसाला यांच्या घरातील लाईट आणि पाण्याचं कनेक्शन बंद करायला सांगितलं होतंस ना, त्या माणसाला आम्ही बरोबर घेऊन आलोय असं म्हणून आता प्रभाकर त्या माणसाला हाक मारतात. तर तो माणूस येऊन आता मम्मी साहेबच्या समोर उभा राहतो. आता त्या माणसाकडे बघताच इकडे मम्मीची बोलतीच बंद झालेली असते, तिच्याकडे आता काहीच शब्द नसतात. सत्या म्हणतो की बोल मम्मी बोल, आता तरी बोल. सत्या आता म्हणू लागतो की तू आई आहेस का काय आहेस ग, स्वतःच्या पोराच्या घरातलीच तू पाणी आणि लाईट कनेक्शन बंद केलंस आणि लाईट आणि पाणी नव्हतं ना तर कसे दिवस काढलेत आमचं आम्हालाच माहीत. आता असं म्हणत असताना तेवढ्यातच मंजू सवी तेथे आलेले असतात. तेव्हा आता सत्या म्हणत असतो की मला तर आता लाजच वाटत आहे बघ तुला आई म्हणायची. आता असं म्हटल्यानंतर मम्मी म्हणू लागते, हे बघ सत्या, हे समज करताना मला ना आनंद झाला नव्हता आणि तू तर काय केलंस, या पोरीसाठी तू तुझ्या आईला सोडलंस, तेव्हा तुला काहीच वाटलं नाही. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, मम्मी मी घर सोडले ना फक्त आणि फक्त तुझ्या वागण्यामुळं, आणि या सगळ्यामध्ये वाघमाऱ्यांचा जरासुद्धा काडी काडी मात्र संबंध नाही आहे. तेव्हा आता मम्मी म्हणू लागते, हेच सत्या, हेच चुकतंय तुझं, तुला ना तिचा पुळका आहे ना तेच मला आवडत नाही आहे, एवढ्या चुका करूनसुद्धा तू हिला पाठीशी घालतोयस, हिनं काय काय केले बघ ना, माझ्यापासून तोडलं, घरापासून तोडलं, आणि तू आता तात्यासाहेबांना देव मानतोस ना, त्या तात्यासाहेबांपासून सुद्धा तोडायला निघाली ही, आणि एवढा असताना सुद्धा नवरा असताना सुद्धा दुसऱ्या माणसाबरोबर शेणखात फिरते ही. आता सत्याला राग येतो. सत्या जोरात ओरडतो की मम्मी बास, लय बोललीस हं मम्मी, माझ्या बायकोबद्दल एकही आता वाकडा शब्द मी ऐकून घेणार नाही बघ. सत्या आता बोट करून मम्मीला बोलत असतो आणि जर तू काहीतरी बोललीस ना तर मी विसरून जाईल की तू माझी आई आहेस म्हणून. तर आता मम्मी म्हणू लागते, काय करणार आहेस तू, माझा जीव घेणार आहेस का, घे जीव घे. आणि सत्या तू मला काय म्हणालास की आई म्हणून तू मला विसरून जाणार आहेस, सत्या, मी तुला आज एक सांगते, आजपासून मीच तुला विसरून जाणार आहे की तू माझा पोरगा आहेस ते. माझ्यासाठी आजपासून माझा एक मुलगा मेला. आता मम्मीसाहेब मंजूकडे हात करून सत्याला म्हणते, या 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 पोरगीसाठी तुला हिच्या पदराला चिटकून जगायचंय ना तुला, जा जा इथून, मला तुझं तोंडसुद्धा बघायची इच्छा नाही आहे आता. तेव्हा प्रभाकर म्हणतो, माया तू काय बोलतेस कळतंय का तुला, तोंडाला जरा आवर घाल आवर घाल. तेव्हा आता मम्मीसाहेब म्हणते, चित्रकार तुम्ही ना गप्प बसा, आईचं काळीज आहे माझं, नऊ महिने या मुलाला पोटात वाढवलं, लहानाचं मोठं केलं आणि आज हा काय म्हणतोय बघा. सत्या चालता हो इथून, मला ना तुझं थोबाडसुद्धा बघायचं नाही आहे. तेव्हा आता सत्या पण एकदम रागात येतो, त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. सत्या म्हणतो, मला पण तुझं थोबाड बघायचं नाही आहे, मला पण तुझ्याशी काही संबंध ठेवायचा नाही आहे. तेव्हा आता मम्मीसाहेब म्हणू लागते, सत्या तू एक लक्षात ठेव, एक दिवस तुला या मम्मीसाहेब पुढे नाक घासत यायलाच लागेल आणि तो दिवस आहे ना तो लवकरच मी आणेन. आता मंजूला पण एकदम आठवू लागतं की ज्या प्रकारे मम्मीसाहेबने मंजूचा अपमान केलेला असतो आणि तिच्या चारित्र्यावरती संशय घेतलेला असतो, पण यावेळी आता सत्याला मम्मी काही वाटेल ते बोलत आहे, सत्याचा अपमान करत आहे, हे बघून आता मंजूला कंट्रोल होत नाही आणि मंजू आता पुढे येते आणि ती मम्मीला म्हणू लागते, ओ मम्मी साहेब बास झालं तुमचं, लई ऐकलं तुमचं, आजवर जेवढा तुम्ही त्रास दिला ना ते सगळं सोसून घेतलं, पण आता नाही, पण माझ्या नवऱ्याशी असं वागलेलं मी कधीच विसरणार नाही. आणि मी पण सांगते की नाक घासत सत्या नाही तर तुम्हीच याल आमच्या दारात, मी माझ्या नवऱ्याला तुमच्यासारख्या कारस्थानी बाईसमोर झुकूच देणार नाही. असं बोलून मंजू आता सत्याच्या हाताला धरून सत्याला तेथून घेऊन जाते. तर इकडे आपण पाहतोय आता मुकादम, मुकादमची बायको खाली बसलेले असतात आणि वर सोफ्यावरती तात्यासाहेब बसलेले असतात. मुकादम आता तात्याच्या पाया पडत असतो आणि म्हणत असतो की तात्यासाहेब सोडा आम्हाला, आम्हाला सोडा, आम्ही काहीच केलेलं नाही. तेव्हा आता तात्यासाहेब म्हणू लागतो, हे सगळं तुम्ही त्या मंजूला जबाब द्यायचं होतं, सगळं सांगायला निघाला होता, त्यावेळी तुम्ही असा का विचार केला नाही? तेव्हा आता मुकादम म्हणू लागतो, अहो तात्यासाहेब आम्ही ना कोणालाही काहीही सांगितलेलं नाही आहे, प्लीज आमच्यावर विश्वास ठेवा. तेव्हा आता तात्यासाहेब म्हणू लागतो, कसलं काय, त्या मंजिरी वाघमारेंना तुम्हाला आमिष दाखवलं की तुम्ही सगळं काही तुमच्या तोंडून बरळून टाकलं. तेव्हा आता मुकादम काही बोलणारच, तात्यासाहेब खाडकन मुकादमच्या कानाखाली मारतो आणि म्हणू लागतो की तुम्ही तुमचा ना आता खेळ संपला, आता निघायची वेळ झाली आहे तुमची, हॅपी जर्नी असं म्हणून तो आता रागाने तिथून निघून जातो आणि दरवाजा बंद करतो.
त्यानंतर इकडे आपण पाहतोय आता रात्र झालेली असते. सत्या आणि मंजू जेवण करत बसलेले असतात. सत्याला आता खूप वाईट वाटत असतं, त्याच्या डोळ्यातून पाणी येत असतं. सत्याला मंजू आता सत्याला म्हणू लागते, काय झालं सत्या, काय विचार करतोय? तेव्हा आता सत्या म्हणत असतो की माझा ना विश्वासच बसत नाही आहे वाघमारे, ज्या आईने मला जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, ती माझ्याबरोबर असं का वागू शकते, जिचा मी एवढा लाडका होतो. अहो मला जरा खर्चटलं ना तरीसुद्धा तिला एवढा वाईट वाटायचं. रात्र रात्रभर ती झोपायची सुद्धा नाही. मम्मीने एवढं माझ्यासाठी केलं, पण तिनेच आज काय म्हणाली बघितलं ना तुम्ही, की मी मेलो तरी मला काही फरक पडणार नाही असं म्हणाली मम्मी. तर आता मंजूच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलेलं असतं. मंजू म्हणू लागते की सत्या, हे सगळं ना माझ्यामुळे होतंय. मी जर तुझ्या आयुष्यामध्ये आले नसते ना तर तुझी आणि मम्मी साहेबची नाळ कधीच तुटली नसती. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, अहो वाघमारे, तुमची यामध्ये काही चूक नाही आहे, तुम्ही ना प्लीज असा विचार करू नका. आता सत्या म्हणत असतो की पहिलं ना मम्मी अशी नव्हती, पण ज्या वेळेपासून तिला पैसा जास्त महत्त्वाचा वाटू लागला ना तेव्हापासूनच ती अशी वागू लागली आहे. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, सत्या तू ना काहीच काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्याबरोबर, सगळं काही ठीक होईल. त्यानंतर इकडे मम्मीसाहेब सत्याच्या आणि मंजूच्या रूममध्ये जाते आणि सत्याचे जेवढे काही फोटोज असतात ते फोटोज घेऊन ती बाहेर येते आणि जमिनीवर जोरात फेकून देते. तर इकडे जयद्या प्रभाकर विचारू लागतात की काय ग मम्मी, काय झालं, माया काय झालं, हे तू काय करतेस? त्यावर आता मम्मीसाहेब एकदम भडकते आणि म्हणते की आजपासून हा मुलगा माझा मेला आहे आणि आजपासून मला फक्त एकच मुलगा आहे, तो पण जयदीप. आजपासून या घरामध्ये सत्याचं नावसुद्धा कोणीही काढायचं नाही. तेव्हा आता जयदीप मम्मीला एकदम शांत करण्याचा प्रयत्न करत असतो की मम्मी जरा ना तू शांत हो, आपण बसून बोलूया ना, सगळं काही ठीक होईल. तेव्हा मम्मी भडकते आणि म्हणते की आता ना ती वेळ गेली आहे जयद्या, आजपासून माझा फक्त एकच मुलगा आहे आणि या घराचा खरा वारसदार तोच असणार आहे. आता असं म्हटल्यानंतर इकडे सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं. तेव्हा सपना गालातल्या गालात हसू लागते. त्यानंतर इकडे आता मुकादम आणि मुकादमच्या बायकोला आता जामच टेन्शन आलेलं असतं. मुकादमची बायको आता मुकादमला म्हणू लागते, काय हो, हे तात्यासाहेब तर आता आपल्याला जिवंत सोडणार नाही, आता आपल्याला काहीतरी करावंच लागेल. तेव्हा आता मुकादम म्हणू लागतो, काय करणार आहेस? अगं तो तात्यासाहेब आहे, एकदा का त्याच्या तावडीत कोणी घावला ना तर त्याच्या तावडीतून बाहेर पडणं अशक्यच आहे.
तेव्हा आता मुकादमची बायको म्हणू लागते की नाही, आता आपल्यालाच काहीतरी करावं लागेल आणि एक व्यक्ती आहे ती आपली मदत करू शकेल, ती म्हणजे मंजू. आपण कसं तरी मंजूकडे निरोप पाठवायला पाहिजे आणि तिला सांगायला पाहिजे की आपण तात्यासाहेबाच्या कैदेत आहोत म्हणून त्यांनी आपल्याला असं किडनॅप करून घरामध्ये लपून ठेवलेलं आहे. हे जेव्हा तिला कळेल ना ती नक्कीच आपली मदत करेल. तर आता मुकादम म्हणतो, हो बरोबर आहे तुझं, एकदम चांगलं डोकं लावलीस तू, आता आपण असंच करूया. आता असं म्हटल्यानंतर मुकादम मुकादमची बायको हळूच दरवाजा उघडतात आणि ते आता पायरीवरून खाली येत असतात आणि घरातून आता बाहेर पळून जाण्याचा प्रयत्न करत असतात. आणि तेवढ्यातच पुढे आता पंकज थांबलेला असतो. पंकजला एकदम पुढे पाहून इकडे आता मुकादमची बोलतीच बंद होते आणि तो काहीतरी भलतंच आता बोलू लागतो. तेव्हा पंकजला आता संशय येतो. पंकज त्याचे गुंड बोलवतो आणि मुकादम आणि मुकादमच्या बायकोला पुन्हा तो त्यांच्या रूममध्ये जाऊन लॉक करतो. त्यानंतर इकडे आता सकाळ झालेली असते. सत्या तो आता आवरत असतो, त्याला ऑफिसवर जायचं असतं. मंजू देखील तिने आता नाश्ता घेऊन ती सत्यासाठी येते. सत्या आता विचारामध्ये पडलेला असतो आणि मम्मी साहेब बरोबर जे काही काल झालेलं असतं तेच आता त्याला आठवत असतं. त्याला पण खूप वाईट वाटत असतं. तेव्हा आता मंजूने सत्यासाठी छानपैकी शिरा तयार केलेला असतो. तेव्हा आता मंजू सत्याला दोन घास खा म्हणत असते. सत्या नको, मला भुका नाही आहेत, मला उशीर होत आहे असं म्हणत असतो. तेव्हा आता मंजू म्हणू लागते की काल जे काही झालं त्याचाच विचार करत होतास ना, मग आता मम्मी साहेबचा राग तू माझ्यावर काढणार आहेस का? बरं राहू दे, मी पण नाही खात असं म्हणून ती प्लेट आता टेबलवरती ठेवून तिथून निघून जात असते. तर सत्या मंजूचा हात पकडतो आणि तिला खाली बसवतो आणि शिऱ्याचा एक घास तिला चारतो आणि मग एक घास स्वतः खातो. आता दोघांच्या चेहऱ्यावरती जरा हसू उमटलेलं असतं. मंजू विचारू लागते की सत्या काय झालं, कालचाच विचार करत होतास ना? सत्या म्हणतो हो, तोच विचार करतोय. मम्मी साहेब मम्मीने माझ्याबरोबर जे काही आता वागले आहे ना त्याचंच मला खूप वाईट वाटते आणि रागाच्या भरात मी सुद्धा तिला एवढं काही बोलून गेलो त्याचंसुद्धा मला वाईट वाटते. मंजू म्हणू लागते की सत्या तू ना वाईट वाटून घेऊ नकोस, मम्मी साहेबचा स्वभाव तुला माहिती आहे ना, एक ना एक दिवस तुझ्या तोंडून सुद्धा हे सगळं उफाळून बाहेर येणारच होतं, तू ना वाईट वाटून घेऊ नकोस. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो की बरं चला, मला पण उशीर होत आहे, मी सोडतो तुम्हाला पोलीस स्टेशनवर आणि मग मी जातो ऑफिसवर. आता असं म्हटल्यानंतर मंजू आता इकडे तिची बॅग वगैरे घेऊन आता बाहेर निघालेलीच असते. तेवढ्यातच मोबाईलची रिंग वाजू लागते आणि सत्या म्हणतो हा तर तुमच्याच मोबाईलची रिंग आहे ना? तेव्हा मंजू म्हणते हो, ही तर माझ्याच मोबाईलची रिंग आहे. आता मंजू इकडे तिकडे शोधू लागते आणि तिला आता चादरीखाली त्या डिलिव्हरीवाल्याने जो लपवून ठेवलेला मोबाईल असतो मंजूचा, तो मोबाईल मंजूच्या आता हाती लागतो. तर इकडे सत्या म्हणू लागतो, बघितलं वाघमारे, मोबाईल तर तुमचा घरातच आहे आणि तुम्ही म्हणत होता की तुमचा मोबाईल चोरला आहे. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, अरे हो रे, खरंच सांगते, गुंड आले होते ना, चोर आले होते ना, त्यांनीच माझ्या हातातून हा मोबाईल चोरून घेऊन गेला होता, पण हा मोबाईल आत्ता घरामध्ये कसा काय आला? आता मंजू याचाच विचार करू लागते. तेव्हा आता एकदम सत्याला फोन येतो. पंकजने फोन लावलेला असतो आणि सत्याला सांगितलेलं असतं की तात्यासाहेबांनी अर्जंट तुला बोलवलं आहे. मंजू आता सत्याला विचारू लागते की काय झालं सत्या, कोणाचा फोन होता? तेव्हा सत्या म्हणतो की पंकजचा फोन होता, तात्यासाहेबांनी मला बोलवलं आहे. मंजू आता विचारू लागते की काय झालं, आता का बरं बोलवलं आहे त्यांनी? तेव्हा आता सत्या म्हणतो की वाघमारे जरा शांत व्हा, मला माहिती आहे की तुम्हाला एकदम का बरं आता उत्सुकता लागून राहिली आहे, तुम्ही काय विचार करताय मला चांगलंच आता कळतंय, तुम्ही ना प्लीज या सगळ्यामध्ये लक्ष घालू नका आणि उगाचच तात्यासाहेबांवर असा काही आळ घेऊ नका, हा विषय ना तुमच्या डोक्यातून काढून टाका. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, सत्या मला माहिती आहे की तात्यासाहेब कसला माणूस आहे आणि माझ्या मोबाईलमध्ये पुरावासुद्धा आहे, तुला दाखवते थांब, असं म्हणून मंजू आता त्या मोबाईलमध्ये तो मुकादमचा video शोधू लागते. तर त्या मोबाईलमध्ये म मुकादमचा video काही नसतो, कारण तात्यासाहेबांनी त्यातील तो video वगैरे डिलीट केलेला असतो आणि मोबाईल आणून ठेवलेला असतो. तर इकडे मंजू आता पुन्हा तोंडावर पडते. तर इकडे मंजू आता म्हणत असते की मला माहिती आहे की नक्कीच हे सगळं तात्यासाहेबांनी घडवून आणलेलं आहे. तिला आता एकदम फ्लॅशबॅक आठवू लागतो आणि तात्यासाहेबांनी म्हटलेलं असतं की तुझा मोबाईल चोरीला गेलाय ना, असं ते बोललेले असतात. तेव्हा मंजूला आता पक्की खात्री पटलेली असते की हे सगळं तात्यासाहेबांनीच घडवून आणलेलं आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील प्रोमोमध्ये आता आपल्याला असं पाहायला मिळते की जे मोरे साहेब असतात ते आता पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. पुढे आता मंजू आणि भारती मावशी असतात. मोरे साहेब आता सांगू लागतात की मंजू आणि भारती मावशी, मला ना एक पक्की खबर मिळाली आहे, टीप मिळाली आहे की आज ना अंमली पदार्थांची एक मोठी खेप येणार आहे आणि तुम्ही ना तिथे रेड टाकायची आहे. त्यानंतर दुसरीकडे आपण पाहतोय की पंकज तात्यासाहेब बोलत असतात आणि ते आता अंमली पदार्थाच्या त्या मोठ्या खेपेबद्दलच बोलत असतात आणि सत्याचं आता काय करायचं असं पंकज तात्यासाहेबांना विचारत असतो. तर तात्यासाहेब म्हणतो की सत्या हा आपला आपली ढाल आहे, तू ना काहीच काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. तर मित्रांनो, आता आपल्याला असंच वाटतंय की जी मंजू आणि भारती मावशी सगळे पोलीस जिथे रेड टाकणार आहेत त्याच ठिकाणी आता तात्यासाहेब सत्याला पाठवतील, जेणेकरून अंमली पदार्थांच्या केसमध्ये सत्याच घावेल. तर मित्रांनो, आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला प्लीज कॉमेंट नक्की करा. धन्यवाद.